नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. rahulgandhiंनी भारत जोडो यात्राच्या दौऱ्यान महाराष्ट्रामध्ये sawarkarांच्या विरुद्ध वक्तव्य केलं की sawarkar माफीवीर होते, ते माफी मागायचे, इंग्रजांच्या सोबत होते, भारताच्या लढाईत नव्हते, वगैरे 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 आरोप लावले. त्यानंतर bjp संघ फार आक्रमक झाला. sawarkarच्या परिवारांनी अक्षरशः rahulgandhiच्या विरुद्ध केस टाकली. मग पुढे त्यांनी पाय मागे घेतले त्यांनी, कारण सगळ्यांना माहित आहे की sawarkarांनी माफी तर मागितलीच होती. rahulgandhiंवर केस चालली आणि उद्या rahulgandhiंच्या वक्तव्यावर त्यांनी सगळे प्रूफ जर दिले, सर्वोच्च न्यायालयापर्यंत केस जाईल आणि मग जेव्हा सर्वोच्च न्यायालयाचं शिक्कामोर्तब होईल की बाबा sawarkarांबद्दल बोलले तर त्याचे प्रूफ आहे त्यांच्याकडे, तर मग sawarkarांची अजून बदनामी होईल, या भीतीने बरेचसे लोक बाहेर गेले. परंतु जे आश्चर्याची गोष्ट म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये एक कोणी पांडे आहे, त्यांनी एक केस टाकली, खटला टाकला rahulgandhiंवर की rahul गांधीच्या या वक्तव्यामुळे उत्तर प्रदेशमध्ये समाजामध्ये दुफळी माजली, दंगली होऊ शकतात वगैरे वगैरे. rahul गांधींवर समन्स निघाला, हायकोर्टाने तो समन्स तसाच ठेवला. त्याच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टमध्ये जेव्हा rahulgandhi आले तेव्हा उत्तर प्रदेश सरकारने एक अफिडेव्हिट ठेवलं आणि त्या अफिडेव्हिटमध्ये ते म्हणाले की rahulgandhi हे जे sawarkarांबद्दल बोलले त्यामुळे उत्तर प्रदेशमध्ये समाजामध्ये दुफळी निर्माण होऊ शकते, समाजामध्ये विघटन होऊ शकतं, दंगे होऊ शकतात वगैरे वगैरे, त्यामुळे हा समन्स रद्द करायला नको वगैरे. सर्वोच्च न्यायालयाने चार आठवड्यानंतर ऐकू, तोपर्यंत काही कार्यवाही होणार नाही म्हणून निर्णय दिला. पण उत्तर प्रदेशमध्ये किती लोकांना sawarkar माहीत असावा देव जाणे. भाजपवाल्यांना तरी sawarkar माहीत आहेत का एक्झॅक्टली काय आहे, की फक्त नावच चालतं. आज संघ sawarkar sawarkar करतो, पण संघाचं आणि sawarkarचं कधी पटलं का? हिंदू महासभा असताना मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापनाच करायला नको. परंतु सनातनी धर्माला घेऊन sawarkarांचे विचार फार वेगळे होते, ते थोडे मॉडर्न होते. ते गाईला गाय गोमाता वगैरे मानण्यात ते थोतांड आहे असं म्हणायचे. आता ज्या सरदार पटेलचा उदो उदो करतात, एवढी मोठी मूर्ती बनवली मोदींनी, ते सरदार पटेल त्यावेळेला जेव्हा विभिन्न संस्थानांना भेटी देऊन भारतात विलीन होण्याची रिक्वेस्ट करत होते तेव्हा sawarkar सगळ्यांना पत्र लिहून सांगत होते की या भारतात यायची गरज नाही, तुम्ही वेगळे राहा. अरुण शौरींनी एक पुस्तक लिहिलं आणि त्या पुस्तकाचा फार चांगला विषय म्हणजे असा आहे की sawarkar जेव्हा जेव्हा अंग्रेजी अधिकाऱ्यांना किंवा व्हाईसरॉयला भेटायचे तेव्हा बाहेर काय सांगायचे ते गोष्ट सोडा, पण आतमध्ये त्या अधिकाऱ्यांशी काय बोलायचे आणि त्यांच्या ज्या डिमांड असायच्या त्याच्या भरोश्यावर अधिकाऱ्यांनी मग जे पत्रव्यवहार केला इंग्लंडमध्ये आपल्या सरकारशी की sawarkar आज भेटले आणि हे हे बोलत होते, हे हे मागत होते, हा सगळा पत्रव्यवहार स्टडी करून त्यांनी एक पुस्तक लिहिलं. त्यात sawarkarांचं अजून एक दुसरी बाजूही समजते की ते आतमध्ये काय बोलायचे, बाहेर काय बोलायचे. एकूण sawarkar हा चॅप्टर जर खरोखरच समजायचा असला तर निरंजन टकले टिकलेला जर तुम्ही युट्यूबवर ऐकलं तर sawarkar हे सगळ्यांना कळेल. परंतु उत्तर प्रदेशमध्ये sawarkar बोलल्यामुळे कसं आमच्याकडे दंगे होऊ शकतात असं योगी आदित्यनाथ सांगतायत आणि rahulgandhiच्या विरुद्ध झालेला समन्स हा ठीक आहे, असाच असायला हवा याची बाजू घेतात. वस्तुस्थिती काय आहे उत्तर प्रदेशमध्ये मी ते तुम्हाला सांगतो. कानपूरमध्ये फार मोठं शहर आहे, औद्योगिक शहर आहे कानपूर. हे पान मसाला, पान पराग वगैरे सगळे तिकडेच बनतं. चामड्याच्या उद्योगासाठी पण कानपूर फार फेमस आहे, टॅनरीज कानपूरच्या फार फेमस आहे. त्या कानपूरमध्ये उत्तर प्रदेशच्या योगी आदित्यनाथच्या कॅबिनेटच्या एक मंत्री प्रतिभा शुक्ला पोलीस स्टेशनच्या बाहेर आंदोलन करत बसलेले आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की कानपूर पोलिसनी त्यांच्या ब्राह्मण कार्यकर्त्यांवर खोटे आरोप ठेवून त्यांना आतमध्ये टाकलं. आणि मग तेव्हाच ते जेव्हा धरण्यावर बसले तेव्हा त्यांचे जे पती आहेत अनिल शुक्ला प्रतिभाजींचे, ते पण bjpचेच नेता, त्यांनी बाकायदा फोन केला ब्रिजेश पाठकला. ब्रिजेश पाठक हे ब्राह्मण नेता आणि जातीवाद असतो सगळीकडे, फक्त ते बोलतात की आम्ही जातीवादात विश्वास ठेवत नाही. ब्राह्मण कोट्यातनं ते उपमुख्यमंत्री बनले. तर ब्रिजेश पाठकला फोन केला तर तो फोन लागला नाही. मग जेव्हा हे धरण्यावर बसले तेव्हा ब्रिजेश पाठकचा फोन लागला. तर ते ब्रिजेश पाठकला म्हणतात की अरे बाबा, तुला कोणी मुख्य उपमुख्यमंत्री बनवलं? ब्राह्मणांनी तुला उपमुख्यमंत्री बनवलं, ब्राह्मण कोट्यातनं म्हणला. जर तू तुझ्या पदाशी न्याय करू शकत नाही तर कमीत कमी आपल्या समाजाशी कर. आज ब्राह्मण समाज पूर्ण उत्तर प्रदेशमध्ये प्रताडित होतोय, त्यांना त्रास होतो आणि हे सगळे सामंती ठाकूर आपल्याला त्रास देत आहेत. आणि अशा वेळेला जर तू सोबत नाही दिला तर मग तू काय कामाचा? त्यांचा जो मुख्य आरोप तो आहे की
शपथ लेते हो कि हम सबके साथ रहेंगे, झूठा मुकदमा क्यों?
क्या हुआ है मुझे बताइए पूरी जानकारी।
इंस्पेक्टर की हिम्मत कैसे है झूठा मुकदमा लिखने की? झूठा मुकदमा लिखाया जाएगा तो बहुत गलत बात है, ये बहुत ही गलत बात है।
किसके ऊपर लिखा गया?
आप प्रेशर में लिख रहे हैं मुकदमा, कहाँ का दबाव, कहाँ का प्रेशर?
कैसे नहीं आपको किसको जानकारी है बताइए द्विवेदी जी।
योगी जी की सरकार किसकी हिम्मत है जो दबाव बनाएगी?
मैडम वाला मुकदमा कौन सा है?
हम लोग तो महिला अधिकारी सीधी साधी इंस्पेक्टर हटाना है, चौकी इंचार्ज हटाना है, ऐसा कौन है?
मैडम वाला मुकदमा कौन सा?
अच्छा आप ही बताओ, ये दो महिलाएं लड़ रही हो तो आप कहो कि एक को हटाओ, ये तो नहीं कहोगे कि तुम क्यों जाओ, कहीं लड़ाई हो रही है तो आप कहो कि कागज लो, कलम लाओ, तब मुकदमा लिखेगा तब हम वो करेंगे, तभी होगा।
तो वो इन दोनों एफ I R में इन दोनों एफ I R में क्या संबंध है मैम?
ऐसे चौकी इंचार्ज कहाँ है भैया?
ये बताइए, इन दोनों एफ I R में क्या संबंध है दोनों पार्टी में?
कोई संबंध नहीं है, कोई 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 नहीं नहीं नहीं,
अलग अलग प्रकरण है ना वो?
प्रकरण ही कोई नहीं था.
तिथे जे खासदार आहेत लख कानपूरचे, ते खासदार ठाकूर आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की भोला सिंग नावाचे खासदार कानपूरचे, ते स्वतः राजपूत आहेत, ठाकूर आहेत आणि त्यामुळे पूर्ण कानपूरमध्ये सगळे ठाकूर व्याप्त आहे. काही ब्राह्मण अधिकारी असले जरी तरी त्यांचा सारखा अपमान केला जातो, त्यांना काम करू दिलं जात नाही आणि ठाकूर अधिकारी ब्राह्मणांना शोधून शोधून त्यांना ठोकतायत रोज. प्रतिभा शुक्ला ह्या ब्राह्मण आहेत, तिथल्याच आहेत. ते म्हणतात माझ्या कार्यकर्त्याचं कसं? अनिल शुक्ला म्हणाला की अरे ते माझ्या बायको मंत्री होती म्हणून मी चूप राहिलो, नाही तर मी या भोलासिंगच्या विरुद्ध निवडणूक लढवून दाखवलं असतं त्याला निवडणूक काय म्हणतात ते. ब्राह्मण आणि ठाकूर इतके विकोपाला. त्या उत्तर प्रदेशचं दुर्भाग्य आहे, जो तिथे मुख्यमंत्री बनतो तो ज्या जातीचा त्या जातीचं राज्य त्या राज्यात चालतं. अखिलेश बनले की सगळे यादव अंगावर येतात, मायावती आल्या की सगळे दलित त्यांच्या जातीचे लोक अंगावर येतात. आता योगी आदित्यनाथ आहेत, ते योगी आहेत, संन्यासी आहेत, पण कुठला संन्यास घेतला देव जाणे. कारण ते जे संन्यास घेतल्यावर तुम्हाला जात धर्म काहीच नसतो, पण ते स्वतःला अजूनही ठाकूर आणि राजपूत असल्याचा अभिमान बाळगतात आणि ठाकूरवाद सामंतवाद असा कुटकुट भरून ठेवलेला आहे. आणि ते पूर्ण उत्तर प्रदेश जसा गोरखनाथचं पीठ सांभाळायचे, मठ सांभाळायचे, तसे ते सांभाळतात. गोरख गोरखपूरचं जे राजकारण आहे ते नेहमी ठाकूर वर्सेस ब्राह्मण झालेलं आहे आणि ते राजकारणच नव्हे, ठेकेदारी ठाकूर ब्राह्मण, अंडरवर्ल्ड ठाकूर ब्राह्मण. हरिशंकर तिवारी हे ब्राह्मणांचे नेता होते, बाहुबली पण होते, नेता पण होते, मंत्री पण राहिलेले आहेत, ते गोरखपूरचेच. तर तिवारीचा हत्ता म्हणून त्यांचा तो अड्डा फेमस आणि तिकडे मठ, मठ विरुद्ध हत्ता हे राजकारण अजूनही चालतं. त्यामुळे sawarkar महाराष्ट्रात sawarkar केलेल्या टिप्पणीने उत्तर प्रदेशमध्ये समाजात दुफाळी माजते आणि दंगे होऊ शकतात असं उत्तर प्रदेशचं सरकार म्हणतं. पण आपल्या जिथे ब्राह्मण वर्सेस ठाकूर असं इतक्या लेवलला गेलं की त्यांचाच कॅबिनेट मंत्री पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसतो धान्यात प्रदर्शन करत आणि तिथल्याच ठाकूर खासदाराबद्दल वारे माप बोलतो. एक ब्राह्मण उपमुख्यमंत्री आहे, त्याला शिव्या घालतात की अरे तू कायच्या कामाचा, तू जर आम्हाला मदत नाही केली तर. मग उत्तर प्रदेशमध्ये स्थिती काय आहे?
ब्राह्मण ठाकूर झाल्यामुळे तिथे समाजात दुफाळी माजू शकते की sawarkaraंच्या बद्दल rahulgandhiंनी महाराष्ट्रात केलेल्या टिप्पणीने दुफाळी माजू शकते, हा प्रश्न आहे. त्यामुळे वस्तुस्थिती काय आहे उत्तर प्रदेशची हे समजावण्यासाठी हे मी तुम्हाला प्रतिभा शुक्लाचं उदाहरण दिलं आणि ते चालू आहे सध्या वर्तमानमध्ये, म्हणजे अजूनही धरणे चालूच आहे तिचे. ते पोलीस स्टेशनवर बसलेली आहे, म्हणजे मी उठणार नाही जोपर्यंत त्या पोलीस इन्स्पेक्टरची ट्रान्सफर होत नाही. म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या पी एसने आम्हाला फोन करून सांगितलं धरणा बंद करा, तर मी आता धरणावरनं उठते, पण जर ट्रान्सफर नाही झाली तर पुन्हा बसणार. हे कानपूरमध्ये नाही, हे उत्तर प्रदेशच्या प्रत्येक जिल्ह्यात ब्राह्मण वर्सेस ठाकूर हा वाद विकोपाला गेला आहे. ओबीसी असो या दलित असो, पिछडे असो, मागासलेले असो, ते बिचारे ठाकूरांचा फक्त मार खाऊन चुप राहतात, ब्राह्मण बोलतात, म्हणून ह्या सगळ्या बातम्या बाहेर येतात. आज रोखठोकमध्ये इतकंच, पुन्हा येतो उद्या काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार, पाहत रहा Rashtra Maharashtra.